नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज एक खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आज आमचा एक मित्र करोडपती झाला आहे. तुम्हाला मागचे कलावंतांच्या व्लॉगमध्ये बोललेलो मी का आशिष आहे, त्याचा Runwal मध्ये दहा बारा फ्लॅट आहेत, पण सध्या त्याचे प- पहिल्याच फ्लॅटची पूजा आहे. सो आता आम्ही सर्व चाललो आहे तिकडंच पूजेला. सो तुम्हाला दाखवतोय आशिषने कसं घर बनवलं आहे. जवळजवळ एक करोडाचा फ्लॅट घेतला आहे आशिषने. तर त्याचीच पूजा आहे आज. सो आम्ही सर्व चाललोय बघा.
आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, प्रतीक बघ इथे बघ, पॅन्ट आणि टी शर्ट घालून आले आणि यो पण बघ शर्ट आणि पॅन्ट घालून आले.
हे पण चप्पल बघा आणि
आणि मी पण बघ भाई, पॅन्ट आणि शर्ट. आणि याजा बघा इथं भाई, फुल फॉर्मल विर्मल घालून आले.
बाबा, आशिष करोडपती झाला, आपण का व्हायचं?
काहीतरी नयांचा मिक्स आहे नक्कीच काहीतरी.
नक्कीच बँड बाजा आहे, बँड बाजा आहे का दिसणार?
हा, आमची वहिनी लवकरच येणार.
आम्ही लग्न आलो.
आम्ही लग्न आलो. प्रथमेश, एक स्टेप होऊ दे आता. प्रथमेश, एक स्टेप प्रथमेश होऊ दे ना प्रथमेश.
तर इथं जमल्या सगळे आपली, सूरज आहे, प्रथमेश, प्रतीक. भाई आशिष तर करोडपती झाला, आपण का व्हायचो?
आपण पण हो लवकर भाई. आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.
तू करोडपती होशील का ना ते नाही माहिती मला, पण यो पुढच्या वर्षी पती जरी होणार, जरूर होणार आहे. तुझं लग्न फिक्स आहे बाबा.
माझा माझा तर धंदा नाही आहे, माझा तर धंदा नाही आहे, पण याचा याचा काहीतरी बघा.
आणि तू मा मा
हे बघ, हे बघ, हे कपड्यांवाला काही वाटतं का नाही तुम्हाला?
मला नाही. आज आज
समजला
आज
पोर बघायला चालले आम्ही.
तुम्हाला
आम्ही लग्न आलो.
मी लग्न आलो. तर आता जातो पटापट. आशिष तिकडे वाट बघतोय.
आणि
आशिष बोलतोय बाई आता मी आता मी तुमच्यापेक्षा खूप मोठा झालेलो आहे.
दाखव ना इकडे
आता बघू आशिष किती मोठा झालोय.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला टायटलचं नाव
काय बोलतो रे बाबा?
या व्हिडिओमध्ये टायटलचं नाव बघा तुम्ही फक्त.
काही नाही.
बघा.
टायटलचं नाव नाही, टायटल फक्त बघा.
हा का भावा, भावा माझी माझी वाट लावाल तर मी तुमची वाट कशी लावू शकतो तुम्हाला समजणार पण नाही.
मुंह फिसल गया.
तर जातो आम्ही पटापट आता.
तुझ्या गेला तर
आशिष वाट बघतो तिकडे आमचे. भेटतो तुम्हाला पुढे. नमस्कार मंडळी.
गाडी दोन मिनिटात गाडी दिली मी एक मिनिट लावतो गाडी.
हा
एक मिनिट, तुम्ही कुठे उभे? तुम्ही कुठे उभे?
पाहिजे गाडी.
हा, गाडी पाहिजे.
हा, काक्याला काक्या भेटला पाहुणा
चालणार.
काक्याने आमच्या गाडीवर
इथं.
हा, मी आलो गाडी घेऊन.
कब्जा केलेला आहे.
कुठे उभे तुम्ही?
काक्या नेला. काक्या नीट जा, चल समोर चल इथं. काय बोलतो सूरज?
काय वाटतं तुला, पिकेने आपल्यासोबत चुकीचा केला का नाही?
मग गद्दारी करते
भाई, गोडू आवरी धुलं ना. इकडं बघू शकता तुम्ही. आणि आम्ही आता फोर व्हीलर मध्ये येणार होतो, पिक्याच्या बाई आम्हाला टू व्हीलर वर यायला लागला.
भाई, म्हणून मी विचार करता लवकरच फोर व्हीलर जाव, पण माझ्या रंग पैसेच नाही यार.
गद्दार भी ए नहीं नहीं करबे तो बहुत मारेगा पिक्या.
काय करू मला समजत. जाऊन दे, आमचं बी दिवस आहे. आई शपथ, थांबा ये, थांब थांब थांब. गाइस ध्यान से देखो, ये बिल्डिंग इतना बड़ा टावर.
शिव्या नको देऊ, पहिले सांगतो. ध्यान से देखिए शाळा गण्या
अरे तो दिसत पण नाही, दिसत. आदिदास आदिदास
आयुष्य गण्या मम्मी पण आले, गणेशची मम्मी पण आले.
ठीक आहे तर मा- ए, नाही नाही इथे नाही नाही दाखव, नाही नाही दाखव.
हे गण्याच्या मम्मीचा इंटरव्ह्यू घेऊ का गण्या?
हे नाही नाही थांब ना, माझी चप्पल चप्पल ठीक आहे तर दोनशेची. अरे पण तू शंभरचाच वाटतो.
यो यो आलो.
शंभरचा
मालक दाखव.
मालक आले, थांबा, मालक आले, मालक आले.
वहिनीला घेऊन आले, वहिनीला घेऊन आले.
हा
ए अरे ग्रँड अरे
ही गणेशची मम्मी. काकू गणेशचं लग्न कधी कराल?
ते गण्याला आता तुम्हीच न्या आणि लग्न करूनच आणा.
थांबा, मग तुम्हाला आम्ही दाखवतो तुमची सून तुम्हाला दाखवतो.
का सून दाखवतो, थांबा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
शेट यो आहे नुसती एंट्रीलाच भाई, नुसता पैसा. आज फुल डेंजर दिसतो रे एकदम आज.
ए तुला काय करायचं थांब ना.
सेम हा लाईटी बिटी. अरे हा तेव्हाच बरं.
आज अशी गोरा वाटतोय, अशी इथं उभा राहा.
आशीने लाय आशीने लाईटी बिटी दाखव. तुम्ही बघू शकता आले आम्ही.
ते तुम्ही फोटो दाखवा यार मला.
अयो आशिषने पहिलाच वॉचमॅन ठेवले इथं.
नमस्कार, माय सिटी Runwal गार्डन मध्ये आपले स्वागत आहे.
भाई जाऊ का वरती? काय सेवा बिवा सर्व्हिस बिर्विस आहे का काय
काय सर्व्हिस पाहिजे तुम्ही बोला.
थंडा वगैरे?
थंड वगैरे वरती ट्वेंटी फ्लोर पे तुम्हाला सब इंतजाम करके रखा है.
Okay, thank you.
Welcome.
आशिषने लगे वॉचमॅन ठेवला. हे लय बोलायचा, लय चिरवाचा आशिषला ना. आज आशिषने फ्लॅट घेतले एक करोडाचा, तर लगेच भाई वॉचमॅन. काय बोलतो आशिष?
बघू बघू. काय दाखव ना, दाखव ना.
ध्यान से देखिए आदमी ऐसा असा करशील तर कसं चालेल बाबा.
हे दा
काकू आज काय सोय बी मग आमची
लवकर ये, लवकर.
आहे ना, सोय आहे.
सोय आहे?
क्लब हाऊस मध्ये जेव.
अरे थांब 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 थांब, तुम्हाला फ्रंट कॅमेरा काय तर तुम्हाला एवढ्या दिवसापासून आम्ही बोलवतो, वहिनी आशिषला सोडत नाही.
नाही नाही.
वहिनी वहिनी कुठे फिरायला जायचं असलं ते आशिषला खूप प्रॉब्लेम होतो. तर आज तो सस्पेन्स आम्ही उघडणार आहे. आज तुम्हाला वहिनी दाखवतो आमची. आशिष आज वहिनी दाखवशील ना? पब्लिकला एक्साइटमेंट झाले वहिनीला बघायची.
नाही काय करतोय
अरे काय आशिष एवढी स्लो?
अरे मध्ये मी नाही जात.
ते छोटे पोरं आहे, हे करतात.
हे ठाण्याची तुम्ही न्यूज.
माणसं बुके उचलला मी
आणि तो कोण यो यो आणून देणारा यो यो.
सांगून वहिनी उखाणा घ्या ना, वहिनी उखाणा घ्या ना.
सांगा सांगा.
लग्न विग्न थोडं.
मग असू दे ना, त्यात काय आला.
कसा बसलाय कसा बसलाय.
तू घे तू घे तू घे तू माझा भाऊ.
तू घे तू घे. एक एक
कोमल.
वहिनी एक नाव एक नाव तो द्या तो द्या.
लवकर घे लवकर घे, टाइमपास नको.
एक नाव एक नाव.
नाव घे नाव लाजू नको.
नाही येत. लाजू नको ना यार.
मला खरंच ना
नाव घे पोरी तुझा नवरा कसा.
लग्नात घेतलेला तो घ्या स्क्रीनवर.
यो असा घ्या वहिनी एक, चला आता.
घे तुला तुला.
आशिष.
असं असं नाव नाही घ्यायचं.
इथं मीम बसेल.
घ्या वहिनी, काही नाही.
हा आई तुम्ही सांगा.
आजी आण बाहेर.
तुम्ही सांगा.
हा.
थांबा.
आजीने धमकी दिली.
हा.
आजी तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
आजी जय श्रीराम बोला.
बघ आजी बोलले आता, आजी बोलले आता तुम्हाला नाव घ्यायलाच लागेल.
आता घ्या, आई तुम्ही सांगा.
सांग ना.
घ्या घ्या लवकर घ्या.
ते आठवते आता.
थांबा, आठवू द्या, बनवू द्या बनवू द्या.
ठीक आहे, आशिष तू घे जा पहिले.
मला नाही.
मी बोलू का यांच्याबद्दल?
नाही नाही, तुझा मेंबर चेंज करायला लागेल एक.
बोलू का मी? नको, मी बोलतो आशिषच्या खोक्यात खोका, खोक्यात खोका.
एक मेंबर बोलू का मी? नाही रे, तू नाही.
मग लवकर बोला, नाही तर मी बोलेन मग बघा.
वहिनी लवकर मी
लवकर लवकर व्हिडिओ.
थांबा थांबा थांबा
सांगू का जत्रा?
लवकर आम्हाला जेवायला पण जायचं आहे.
थांबा,
हसल मी सांगू का?
थांब थांब रे.
शांत बसा.
ब्रह्म ब्रह्म विष्णू महेश तिघी देव साक्षात आशिष रावांसोबत कलश अर्चना विद्या.
या
चला आता तू जास्त खुश नको आता तू पण आता तू पण तू एक एक एक
आता काही करत नाही तुझा, आता काही करा नाही, आता काही करा नाही. आता तू पण एक एक एकच एक एक एकच. थांब जरा, सूरज एम एलचा फोन आला.
बिझी
कशाला फुकटचा पकडलाय रे?
स्टॉप कर, स्टॉप कर. अनबॉक्सिंग करायचे.
कर कर.
कॅमेरा चमक पहिले.
कॅमेरा नाही जे, आपणच कॅमेरामॅन. कॅमेरामॅन जल्दी को, कॅमेरामॅन जल्दी से फोकस करो. आज भाऊ गोड दिसतो रे एकदम तो. हे ना पी टू हर्षलला घेवत नका.
पी टू ना
आणि आशिषची लेफ्ट बघू शकता, ब्लब पण जेलन नाही तर मिरर पण नाही ठेवला.
हे ब्लब पण गेलं लगेच.
आता पत्त्या कसा एकदम कालोखान दिसतोय.
दिसणार मला. अरे हो हर्षल, माहित आहे.
काय बोलतोय हर्षल, गोरा दिसतोय का?
हर्षल गोरा आहे असं सांगतोय तुला. काका, पूजेचं जेवण इथेच आहे ना?
खरं सूर्या फुकारचा जेवायला बोलला का लगेच कुठं बी येते. हे बघा आशिषची, आशिषची गडगड आशिषची.
अरे नाही यार, नाही, इकडे दाखव ना एक मिनिट. तुला काही वाटतंय का तुला? पूजेला आले आपण बाहेर.
हे ते जाऊ दे, ते जाऊ दे, वास
हा कसा काय?
काय बोलशील आता काका?
काका, यांना काय बोलून फायदा नाही.
काका माहिती आहे ना, त्या दिवशी पण आलेलो आम्ही.
आता त्यांनी विषय आमचा मित्र आहे आणि ह्यो बाजूच्या गावातला आहे.
काका ओळखताय ना मला?
त्याला आम्ही बोललो होतो, आम्ही पूजा झाल्यावर चला मी पण येतो जेवायला भेटेल म्हणून.
काका, तुम्ही जेवताय का?
फुक फुकटचा जेवायला येतो ना हो काका तुम्ही.
फुकटी काका, तुम्हाला जेवायला पाहिजे का बोला, मी प्लेट घेऊन येतो.
हे आश आशिषच बघा
बरोबर काका?
नाही, असं कशाला, मी आणतो ना. हे आशिषचं इथं क्लब हाऊस आहे, पण आता सध्या बंद केलंय. हे बघा बंद केलं क्लब हाऊस. ईशा यो इथं आशिष कॅरम खेळल, इथं टेबल टेनिस खेळल, इथं पूल खेळल. आणि इकडे गेल्यावर इकडं आशिषची जिम आहे. जिममध्ये कोण हो का नाही का माहिती, जिम लॉक आहे. तर बघू आता जा वरती जेवायला का ठेवले बघून दे, जेवायला काय बघून दे. जाम भूक लागली अशी पण. असा पैसा निसता असंच चालले लाईटींवर खरं भाई. एसी आहे बोलली तर ते.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता याला काहीच लाज नाही आहे. एकटाच गेले बघा.
नाही नाही, कोणला बोललो होता?
हो, एकटाच गेले तिथं. आता जेवायला घेतोय. हे बघ. अरे तुला लाज वाटू दे काय, पूजेच्या पाया पडला ना लगेच जेवायला. का बोलशील प्रथमेशला तू?
मला खाली का बोललो होता तुम्ही?
फुकट जेवायला आले बोलतो.
जेवायला आल्या ना आणि बघ.
तिकडे बघ जेवायचं. ए तू काय बोलू होता, काय करायचं आपल्याला इकडं?
गेमिंग रूम आपला ये दाखवतो.
<laughs> काय केलं काय केलं म्हणून यांना ना, म्हणून मी यांना चांगल्या चांगल्या ठिकाणी नेत नाही कुठं. सर आता वाट बघता कवा खुर्च्या खाली होता. हे भैया असतं बघ कसा, भैया प्रेमाने असतं रे. हा
नाही तो तू भैया का बोलला? भैया नाही तो.
भैया थोडी बोललो मी,
अरे भैया म्हणजे भाऊ.
हा
भैया थोडी बोललो.
काय यार तू पण.
हो.
यो भाऊ बोललो बघ किती प्रेमाने असतं असं बोललो मी.
आणि यो भाऊ.
यो भाऊ बघ, यो भाऊ आयुष्य आयुष्य. गणेश गणेश मुरबाडला जाऊन आला का रे तू?
त्याला कंटाळलेला.
थांबा जा- जाता आम्ही जेवण.
तुम्ही लोक आले, आम्हाला आवाज तर द्यायचं ना.
काकू काकू अरे आल्या आल्या काकू आवाज दिला मी तुम्हाला.
नाही, इकडे यायच्या टायमाला रे.
कसं देणार जी जेवणाची गोष्ट कोणाला सांगायची नसते लवकर. काकी काकी याला लग्न करून टाका.
मी काय सांगितलं तुला?
नाही नाही.
मी मी अगोदरच बोललेलो, तेव्हा तुम्ही लक्ष दिलं असतं ना, तेव्हा तुम्ही लक्ष दिलं असतं ना, एवढं आता तुम्हाला नातू वगैरे पण झालं असतं.
तुला आणि हे आणि लग्न करूनच आणा घरी. हा ना.
हे सूरज
पण तुम्हाला काय वाटतं व्हायला पाहिजे होतं ना तिकडचं?
मी काय बोलले तुला? घेऊन जा आणि लग्न करून आणा.
ते व्हिडिओ मध्ये येशील तो नंतर टाकेल, विचार कर.
विचार कर नाही तुझा, थांब जरा सांगतो तुला बरोबर. तू फक्त लग्नाला आम्हाला बोलू नको, आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आम्हाला लग्नाला नाही बनवणार काकू.
हा, काय असं कसं तो नाही, मी आहे ना अजून.
हा बघू आता काकू लग्नाला बोलवेल का नाही माहित नाही, पण आता जाता आता मी जेवायला जाम भूक लागले आम्हाला.
बोल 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 बाबा, नको टेन्शन.
चल का नाही जेवायला जाऊ चल आपण. हे बघ असा हावरा जेवतो बघा, हावरा. ए हावऱ्या हावऱ्या, अरे मुंडी तर वरती कर बाई, जसा खायला बी लागले तशी मुंडी काही वरती नाही करी. सगळे चिकन दिसता रे तुम्ही.
तुझ्यामुळे आम्हाला पुऱ्या भेटल्या नाही, रोज सांगता.
गरीब ए गरीब काय रे का तू आशिषला जाम काय काय बोलत आता बघ, ये देख देख, श्रीमंती देख रहा है की आशिष की? आशिषची श्रीमंती बघतोय का?
मी कधीच काय बोललो नाही.
हो का, ठीक आहे सर. आम्ही जेवतो आता, लय भूक लागलो टाकले आमचं, जेवतो आता.
त्यांनी खाल्ला नाही टोमॅटो.
काय चालतं रे डेंजर एकदम.
तुझी चाल.
गणेश जेवलास का?
हो दादा, जेवलो.
अरे
अलग से भैया
तुम्ही किती पुऱ्या खाल्ल्या करा करा सांग.
सा
यानी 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 चार गुलाबजाम ना दहा पुऱ्या खाल्ल्या.
नाही नाही काय बोलतोय?
सांगतो तुला, तो व्हिडिओ बंद कर, मग सांगेल ते.
गण्या गण्याचे विषय काय असतात तुम्हाला माहीतच असतात.
हो ना, ते बिचारा आशिषला जेव्हा बघा तेव्हा ट्रोल करत असतो.
मग ते आपण कॅमेऱ्यामध्ये नाही ना सांगू शकत.
ते पण आहे. त्याला आता आमचा
माणसाच्या मनावर डिपेंड असतं. माणसाचं मन काळा असला ना तर तोंड पण काळाच होतं.
पण भाई ठीक आहे, इकडे टोन इकडे टोन पण कालाच आहे ऑलरेडी.
गजब बेइज्जती है.
का माझं नाव खराब करतो
या समोर गोरा
काय तुम्ही बघू शकता आशिषची संपत्ती बघा अशी.
आशिषच्या बापाच्या नावावर तर नाही करून दिली
होय, ए ए आम्हाला दोघांना दाखव एकदा.
थांब
तुला खाली टाकू इथून,
ए आम्हाला दोघांना एकदा दाखव.
तुला खाली टाकू का इथून?
याच्या समोर मी गोरा नाही का वाटणार?
ए थांबा थांबा, कोण कोण जास्त काळा दिसतो बघू दे. ए थांब ना गाण्या एकदा
दात दाखव, दात
काय मजा घेतो तुझी?
थांब ना.
ज्याचे जास्त दात तो काळा.
ए हा दादा दाखव गाण्या, गाण्या स्माईल दाखव ना, दाखव ना गाण्या, गाण्या दाखव ना, मस्ती नको ना करू गाण्या.
दात दाखव.
तुला काय करायचंय?
अरे मग डिफरन्स बिटवीन बघतो ना मी.
आम्ही आमचा बघून घेऊ. तुला सांगू आशिषला, आशिषला काय बोलत होतो मी मगाशी, सांगू तुला?
हे पहिले तू चिकना दिसत रे, आता नको बघूस.
ऐक ना, सांगू
बस विषय संपला.
विषय संपला, नको सांगू.
सांगू का तुला आशिषला काय बोलत होतो बरं सांगू?
काय हा सांग ना, नको सांगूस.
कॅमेरा सांगू?
हा सांग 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 सांग.
थांब जरा.
मला लाज
टावर बघा, आशिषचं टावर बघा, हे बघा नुसते बिल्डिंगच बिल्डिंग आहे बाय.
आशिष भावा, आशिषचा एकच रूम आहे, टावर नाहीये.
ना खुशी जिच्या नावाने आशिषची पूर्ण संपत्ती आहे, खुशी एंटरप्राइजेसची मालकीन एकटी. खुशी काय बोलते तू? मी काय आहे जगातला, मी काय आहे जगातला काय बोललीस तू?
मी काय बोलू? माझा गळा बसलाय होता.
तुम्ही एवढा काम केलंस?
हा काय रोज दादा काय?
काहीच नाही, काहीच नाही. तू येडी आहेस खुशी.
तूच येडा आहे, जगातला येडा मुलगा.
हा मी माहित आहे. हो thank you. मी जगातला येडा मुलगा आहे.
Thank you बोल. बघा, thank you बोलतोय दादा.
लाज नाही, लज्जा नाही, यांना शरम नाही.
ए, काही सोडत आहे.
हे पण खुशी लय भारी दिसतं का नाही? ही आश आशिष संजय छोटी बहीण आहे ही छोटीशी. हे तुमची बहिणी काम करते का?
हा करते ना.
करते ना, ठीक आहे. चल मग. असे का उभी राहिले? हे मेकअप केले, मेकअप केले बघ हिने केवढा.
हा मग केलाय मी, थोडी ना कुठं बोलतीये.
हा खोटं बोलतोय, ठीक आहे. हा आहे आशिषचा छोटा काकाचा मुलगा.
हम्म.
काय आलं बिचारा, त्याला म्हणजे थोडं ऐकायला कमी येतो आणि बोलायला पण नाही जमत, पण एवढा हुशार आहे ना तो, जाम हुशार आहे. यांच्यापेक्षा तर कितीतरी पटीने हुशार आहे तो. काय ते हुशार आहे की नाही तू?
हो हो
मग बघितलं, सगळं समजतं त्याला. हे हे येडे. आणि आमची खुशी, खुशी लाजू नको ना तू एवढी.
मी थोडी वाचतीये.
मग हिच्या हिचं नाव होता म्हणून यांचा आता ह्यो फ्लॅट झालाय, कारण की हिच्या नावाने बिझनेस ओपन केलाय त्यांनी.
खुशी एंटरप्राइजेस.
हा ना, पण यो भाऊबीज असला की तिला फक्त एक कॅडबरी देतो आणि त्याच्यावर सेटल कर. तू बोल, तू बोलत नाही का कॅडबरी देतो तुला फक्त? तर
मला यावेळी खूप पैसे भेटले.
किती पैसे दिले?
पाचशे
पाचशे. पाचशे रुपये देतो.
नाही, सगळं प्लस करून मला कितीतरी जणांनी पैसे.
एवढी लाजून का बोलतेस? मला खूप भारी वाटतं तू अशी लाजून बोललीस की.
या माझ्या रिएक्शन दाखवल्यानंतर.
तू पण लाजून बोल ना असा.
नाही.
काय यो कोण आहे?
मी तू
मी नाही लाजत बोलतो, तू लाजतो.
चल आता.
हा यो लाजतो का?
आता. हा.
हे याला वहिनी मारते ना?
हा.
हा नाही मारते ना? खरं बोल ना. बघितलं, मी बोललो ना तुम्हाला वहिनी मारते. आजी वहिनीला बोलो, आजी वहिनीला बोलो.
नाही यार. वहिनी जेवायला गेली क्लब हाऊस मध्ये.
अरे यार. तर मित्रांनो बघा तुम्ही यो आशिषचा बेडरूम. बाई आता काही ऐकत नाही, एवढं भारी बेडरूम बनवलंय. आशिष इकडे. आशिष आवरा भारी बेडरूम बनवले ना, जाम भारी बनवलं. आशिष बाबा कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या नवीन घरासाठी.
Thank you, thank you.
तर आशिषने नवीन घर घेतलंय, खूप आनंद होतोय मला. ऍक्च्युली त्याची जर्नी पण खूप डेंजर होती. म्हणजे असं बघायला गेलो ना, त्याच्या वडिलांनी आज म्हणजे एवढे मागे कष्ट घेतले, त्याच्यामुळे आज तो एवढा घर उभा करू शकला असता. अगोदर असे दिवस होते का तो म्हणजे त्याचे वडील असे खूप छोटा असा बिझनेस होता त्यांचा, पण आज मोठा एवढा त्याच्या वडिलांनी एवढा बिझनेस एक्सपान्शन केला त्याचा. तर बाबा असं जसं वडिलांनी केलाय तसं तू पण पुढे नाही.
हो हो, करणार, नक्की करणार.
आणि असं एक फ्लॅट घेतलाय ना, असेच अजून चार पाच घेऊन ठेव, एक मला दे राहील.
हो हो, चालेल चालेल.
ऍक्च्युली आता झालं सर्व आशिषचा रूम बघून, सर्व पोरं पण आलेली मस्त, खूप भारी जेवण वगैरे खूप पण चांगला होता. तर भावा तुला कसं वाटतं माझा न्यू फ्लॅट घेतला, New home घेतलाय तुने?
माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की न्यू फ्लॅट घ्यायचा. मला असं माझं स्वप्न होतं की पंचवीस तीस माळ्याच्या टॉवरमध्ये राहायचं आणि टॉप फ्लोअरला राहायचं. मला असं कधी वाटलं पण नव्हतं की माझं स्वप्न पूर्ण होईल, पण ते झालं माझ्या पप्पांच्या मेहनतीमुळे. खरं म्हणजे आमचं तर नाहीच आहे, पप्पांच्या मेहनतीमुळे.
ऍक्च्युली त्याच्या पप्पांची, त्याची पप्पांची, त्याच्या काकांची, त्याची काकी, ते ऍक्च्युली घर त्यांनी सांभाळून ठेवलंय, म्हणून आज त्यांचं एवढं एवढं म्हणजे ते फ्लॅट घेऊ शकले.
अं, मग
सो भावा तू असंच राहा, पुढे मेहनत करत राहा.
हो.
हा काय आम्ही पण असोच तुझ्या सोबतीला.
हो.
स्वतः जातो इथून घरी जातो, लेट पण झालं खूप, वाजल्यात अकरा. सो हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर तुम्हाला आशिषचा न्यू घर कसा वाटला ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.